मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलला आणि जसं आधी आपण mahadbt पोर्टल अंतर्गत फवारणी पंप जे पेट्रोल ऑपरेटेड होतं या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सांगितलेलं होतं आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी आपली निवड झालेली होती. निवड झाल्यानंतर आपण डॉक्युमेंट अपलोड केले होते. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपल्याला पूर्वसंमती आली आणि पूर्वसंमती आल्यानंतर आपण ते फवारणी पंप विकत घेतलं होतं. त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपण पोस्ट केलेला होता आणि त्यानंतर आपण G S T bill submit केलेलं होतं आणि G S T bill submit केल्यानंतर आत्ता या महिन्यात आपली जी सबसिडी आहे, जे पेट्रोल ऑपरेटेड फवारणी पंपाचं अनुदान आहे ते आपल्या बँक खात्यावर जमा झालेलं आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. म्हणजे अर्ज केल्यापासून निवड होईपर्यंत, त्यानंतर निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करणे, बिल अपलोड करणे आणि शेवटी मग आपल्या बँक खात्यावर जमा झालेली सबसिडी. तर या सगळ्या गोष्टींसाठी नेमका किती वेळ लागला हे आपण बघणार आहोत आणि सोबत मी तुम्हाला सगळी बिलं सुद्धा दाखवणार आहे, डेट वाईज, म्हणजे कुठल्या कुठल्या तारखेला कुठल्या कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण बघूया की आपण आपल्या चॅनलला, हे आपलं चॅनल आहे एस पी Farming Engineer आणि इथे Playlist आहे, हे Playlist जायचं आहे. यामध्ये तुम्हाला mahadbt हे Playlist दिसेल ही आणि याच्यावरती फुल व्ह्यू फुल Playlist click करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला mahadbt पोर्टल संबंधी ज्या योजना आहेत त्या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती दिलेली असेल. तर फवारणी पंप जे पेट्रोलवर चालते, त्याला आपण पेट्रोल चलित म्हणतो, तर या घटकासाठी बघा अर्ज कसा करायचा हे आपण सांगितलेलं होतं. तर तो व्हिडिओ आहे हा नॅपसॅक पॉवर स्प्रेअर, ठीक आहे. तर हा जो तो व्हिडिओ होता ज्यावरून आपण ऑनलाईन अर्ज केलेला होता आणि याची माहिती तुम्हाला सुद्धा दिली होती. त्यानंतर आपली निवड झालेली होती. निवड झाल्यानंतर आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले होते आणि त्याबद्दलचा सुद्धा आपण व्हिडिओ पोस्ट केलेला होता. तर या ठिकाणी तो व्हिडिओ असेल बघा, निवड झाल्यावर कागदपत्रे कशी अपलोड करावी. आता डॉक्युमेंट कुठली आणि कशी अपलोड करायची हे आपण याबद्दल माहिती दिली होती आणि त्यानंतर आपली पूर्वसंमती आलेली होती. तर हा व्हिडिओ आहे पूर्वसंमतीचा.
पूर्वसंमती पॉवर स्प्रेअर किंवा पेट्रोल चलित फवारणी पंप. आणि यानंतर आपण फवारणी पंप खरेदी केलं होतं आणि त्याचं जे बिल आहे ते अपलोड केलेलं होतं. तर हे बिल सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहोत की अर्ज केल्यापासून तर आपल्या सबसिडी आपल्या बँक खात्यावर जमा होईपर्यंत किती कालावधी लागला. तर तुम्ही सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये हे चेक करू शकता. या ठिकाणी आपल्याला अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवरती जायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा अर्जाची प्रलंबित फी, छाननी अंतर्गत अर्ज आणि मंजूर अर्ज. तर सबसिडी जमा झाल्यावर तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते मंजूर अर्ज यामध्ये जात असते. तर या ठिकाणी अर्ज क्रमांक आहे, हा अर्ज क्रमांक आपण बघणार आहोत आणि अनुदान नेमकं किती भेटलं ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता बघा ही डेट आहे ज्या डेटला आपण डॉक्युमेंट अपलोड केले होते. आपण अर्ज जो आहे तो अर्ज सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये केला होता, ऑनलाईन अर्ज. त्यानंतर आपली निवड झालेली होती आणि ऑक्टोबरच्या वीसला आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले होते, पण डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केले गेले होते, त्यामुळे मला परत डॉक्युमेंट अपलोड करावे लागले. इथं आपण बघू शकता सेंट बॅक डॉक्युमेंट. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा लांब होईल पण हा शेवटपर्यंत बघा, यामुळे तुमचे बरेच डाऊट क्लिअर होतील. तर बघा आपण परत डॉक्युमेंट अपलोड केले तर या ठिकाणी रिमार्क आपण बघू शकता ओके, हे नोव्हेंबरमध्ये आपण अपलोड केले होते. त्यानंतर आपलं जे आहे ऑक्टोबरमध्ये आपली पूर्वसंमती आली होती, तर पूर्वसंमती सुद्धा मी दाखवतो. तर ही आपली पूर्वसंमती आहे आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला पूर्ण एक महिन्याचा वेळ असतो. डॉक्युमेंट म्हणजे कुठले, जी एस टी बिल, ठीक आहे. तर पूर्वसंमतीची जी तारीख आहे ती या ठिकाणी चार डिसेंबर आहे. चार डिसेंबरला आपली पूर्वसंमती आलेली होती आणि डॉक्युमेंट अपलोड करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तीन एक दोन हजार पंचवीस होती, म्हणजे तीन जानेवारी. नंतर मित्रांनो आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले होते, या ठिकाणी आपण बघू शकता डॉक्युमेंट अपलोड केले होते. आणि नंतर मग आपण ते फवारणी पंप खरेदी केलं आणि त्याचं जे जी एस टी बिल आहे ते अपलोड केलेलं होतं, पण काही त्यामध्ये चुका होत्या, बिलावर तारीख नव्हती, त्यामुळे जी एस टी बिल परत आपण अपलोड केलं आणि हे बिल आपण बारा डिसेंबरला अपलोड केलेलं होतं. आणि नंतर मग ते बिल अप्रूव्ह झालं, आपण ते बघू शकता अप्रुव्हल फॉर पेमेंट. तर हे झालं होतं दोन एक दोन हजार पंचवीसला. आणि नंतर या अठरा तारखेला म्हणजे फेब्रुवारीच्या अठरा तारखेला आप जे अनुदानाची रक्कम आहे ती अकाउंटवर जमा झाली. तर बघा डॉक्युमेंट अपलोड केल्यापासून म्हणजे निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यापासून तर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ती सबसिडी जमा होईपर्यंत म्हणजे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. तर ऑक्टोबरपासून तुम्हाला काउंट करावं लागेल, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे चार महिने कमीत कमी लागले डॉक्युमेंट अपलोड केल्यापासून आपल्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होईपर्यंत. तर हा पूर्ण फ्लो आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपण अनुदानाचा तपशील, म्हणजे अनुदान किती होतं आणि नेमकं मिळालं किती. तर बघा, या घटकासाठी जास्तीत जास्त मिळणारं अनुदान जे आहे ते दहा हजारापर्यंत होतं. जर तुमचं फवारणी पंप हे वीस हजार रुपयाचं असेल तर तुम्हाला त्याच्या पन्नास टक्के म्हणजे दहा हजार रुपये. नंतर मग तुमचं फवारणी पंप जर तीस हजार रुपयात झालं तर तुम्हाला जास्तीत जास्त पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त दहा हजार यापैकी जे रक्कम कमी असेल तेवढं अनुदान मिळेल. म्हणजे तुमचं फवारणी पंप महाग जरी असला तरी तुम्हाला जास्तीत जास्त दहा हजार रुपये सबसिडी मिळेल. तर आमचं फवारणी पंप जे आहे ते चौदा हजार पाचशे रुपयात झालं होतं आणि आपल्याला सबसिडी जी आहे ती नॉन जी एस टी अमाऊंटवरती मिळत असते, त्यामुळे सहा हजार चारशे त्र्याहत्तर एवढी सबसिडी आपल्याला मिळाली आहे. आता आपल्याकडे जी एस टी बिल सुद्धा आहे, ते पण आपण बघूया. बघा, हे बिल आहे, यावरती आपण बघू शकता किंमत चौदा हजार पाचशे आणि जी एस टी सोडून जी एस टी बारा टक्के लागलेला होता, जी एस टी सोडून बारा हजार नऊशे सेहेचाळीस आणि याच्या पन्नास टक्के याच्या पन्नास टक्के म्हणजे सहा हजार चारशे त्र्याहत्तर. तर हे एवढं जे अनुदान आहे ते आपल्या बँक खात्यावर जमा झालेलं आहे. आता बरेच शेतकरी याच्यावर पण डाऊट घेतात, त्यामुळे मी बँक अकाउंटचा पण फोटो या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपण बघू शकता सहा हजार चारशे त्र्याहत्तर रुपये अठरा दोन दोन हजार पंचवीसला आपल्या बँक खात्यावर जमा झाले आहेत. तर मित्रांनो, असा हा पूर्ण फ्लो आहे आपल्या पेट्रोल चलित फवारणी पंपाच्या अर्ज केल्यापासून तर अनुदान मिळेपर्यंत. आता मी परत एकदा रिपीट करतो बघा, या ठिकाणी आपण सर्वात आधी ऑनलाईन अर्ज करायचा असतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमची निवड जर झाली तर निवड झाल्यापासून सात दिवसाच्या आत तुम्हाला सातबारा, आठ, तुमचं बँक पासबुक, आधार कार्ड आणि फवारणी पंप असेल किंवा जो, जो कुठला घटक तुम्ही खरेदी करतात त्याचा टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन या गोष्टी तुम्हाला अपलोड कराव्या लागतात. त्यानंतर तुमची पूर्वसंमती येते. पूर्वसंमतीनंतर तुम्हाला ती वस्तू खरेदी करणं आवश्यक असते आणि त्या वस्तूचं जे जी एस टी बिल आहे ते अपलोड करावं करायचं असते एका महिन्याच्या आत आणि बिल अपलोड केल्यापासून मग एक ते दोन महिन्याच्या आत तुमचं अनुदान तुमच्या बँक खात्यावर जमा होते. तर आपल्या चॅनलला mahadbt या Playlist असे बरेच व्हिडिओ आहेत ज्या mahadbt योजना आहेत त्या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज कसे करायचे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया कशी असते यासंबंधी. तर मित्रांनो, आपली जी सबसिडी होती आपल्या फवारणी पंपाची ती बँक खात्यावर आपल्या जमा झालेली आहे आणि जवळपास पन्नास टक्के सबसिडी मला या ठिकाणी मिळाली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना मदत होईल. ही.